Audio Jungle.
29 डिसेंबरला नांदगाव येथे वार्षिक सुन्नी इस्तेमा कार्यक्रमाचे आयोजन. कणकवली तालुक्यातील नांदगाव येथे सुन्नी मेजवानी इस्लामी वार्षिक सुन्नी इस्तेमा या कार्यक्रमाचे रविवार दिनांक 29 डिसेंबर 2024 रोजी आयोजन करण्यात आले आहे. यावेळी मुस्लिम समाजाचे दाई ए कबीर हजरत हाफिज व कारी मौलाना मुहम्मद शाकीर नुरी, अमीरे सुन्नी दावते इस्लामी, आले रसूल हजरत अल्लाज सय्यद अमीनुल कादरी, निगरान सुन्नी दावते इस्लामी मालेगाव, बुलबुले बागे मदिना अल्लाज कारी मोहम्मद रिजवान खान, रुकने शुरा सुन्नी दावते इस्लामी, जनाब अल्लाज मोहम्मद सादिक रजवी, रुकने शुरा सुन्नी दावते इस्लामी. सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून दुपारी 3 वाजल्यापासून महिलांसाठी बुरखा पाळण्यात येणार असून नियाजची व्यवस्था करण्यात येणार आहे. Sawant ground, Nandgaon Ponda road, Devgad Nipani highway, Nandgaon या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण kokan Express YouTube चॅनलवर करण्यात येणार आहे. तरी मुस्लिम समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.
Audio Jungle.